आजची जी कलेक्टर साहेबांकडे जी मिटिंग लावली गेली होती, त्याच्यामध्ये आम्ही सर्व उमेदवार त्या ठिकाणी उपस्थित होतो. राजन विचारे साहेब, म्हात्रे साहेब, वरबळ साहेब, आम्ही सगळे त्या ठिकाणी ती मिटिंग याच्यासाठी लावली होती. खऱ्या अर्थात ती मिटिंग निवडणूक आयोगाने त्यांनी केलेलं विधानसभेमध्ये जे काला बाजार केला होता, जे कालकृत्य केलं होतं, ते लपवण्यासाठीही त्या ठिकाणी कलेक्टरनी आम्हाला त्या ठिकाणी मिटिंगला बोलवलं होतं. कारण त्यांचं म्हणणं एकच आहे की आम्ही मॉक पॉल टेस्ट घेणार आणि मॉक पॉल टेस्ट घेण्याच्या अगोदर त्यांनी आम्हाला अशा पद्धतीने उत्तर दिलं की जे विधानसभेमध्ये EVM मशीनमध्ये जे रेकॉर्ड झालेला आहे तो डाटा पहिला आम्ही डिलीट करणार आणि डिलीट करून मग आम्ही मॉकपोल घेणार. याचा अर्थ असा आहे की परवाच्या दिवशी 2 तारखेला हायकोर्टाने दिलेली ऑर्डर की जे काय विधानसभेचे रेकॉर्ड्स आहेत, मग ते कॅमेऱ्यामध्ये झालेले 6 तारखेच्या नंतर 6 वाजताच्या नंतर जो झालेलं मतदान, त्यांना टोकन दिलं की नाही दिलं आणि कोण कोण त्या ठिकाणी मतदानाला असलेले सगळे रेकॉर्ड्स त्या ठिकाणी कॅमेऱ्यातले पाहिजे, हे सगळं मागितल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टाने दिलेली ऑर्डर्स, ती ऑर्डर्स दिल्याच्या नंतर आता त्यांनी 2 तारखेला हायकोर्टाने ऑर्डर दिल्याच्या नंतर 3 तारखेचा लेटर आम्हाला 4 तारखेला म्हणजे काल लेटर देत आहे. आणि त्यांचा उद्दिष्ट हे आहे की आता हायकोर्टाने 14 दिवसामध्ये रेकॉर्ड्स मागितलेला आहे, मग तो जर रेकॉर्ड द्यायचा झाला तर तो रेकॉर्ड देऊ लागू नये म्हणून त्यांनी आता आम्हाला सांगितले की आम्ही या ठिकाणी मॉक टेस्ट घेतोय आणि पहिल्याचा डाटा पूर्ण डिलीट होणार. मग हायकोर्टाला आणि सुप्रीम कोर्टाला राहणार काय तिथे? म्हणजे आम्हाला आणि वरून आमच्यावर ब्लेम करणार की यांनी मॉक टेस्ट घ्यायला लावली आणि मॉक टेस्ट घेतली आम्ही आणि त्याच्यामध्ये मॉक टेस्टमध्ये काही सापडले नाही, आम्ही ते डाटा डिलीट केला. तर निवडणूक आयोग जो आहे तो त्यांनी केलेलं कालकृत्य हे लपवण्यासाठी एवढ्या स्पीडनं चालू आहे, कारण सगळं हे उघड झालेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेल्या लाईनप्रमाणे जी काही सिस्टीम आहे त्या सिस्टीमला त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. हे त्या पद्धतीने न करता सुप्रीम कोर्टाचा अवमान करतायत. मी तर असं म्हणेल की निवडणूक आयोगावर या ठिकाणी सुप्रीम कोर्टचा अवमान केला म्हणून त्यांच्यावर केस दाखल करायला पाहिजे. मी महाराष्ट्राच्या तमाम ज्या उमेदवारांनी पैसे भरलेले आहेत, जे आमचे EVM machine त्या ठिकाणी VVPAT त्या ठिकाणी चेक करायचे आहे, ज्यांनी ज्यांनी पैसे घेतलेले आहेत त्यांनी मॉक टेस्टवर बहिष्कार टाकायचा आहे. जर बहिष्कार टाकला नाही तर जेवढ्यांनी मॉक टेस्टला जातील त्यांचा डाटा विधानसभेला जो मतदान झालाय तो डाटा डिलीट होणार आहे आणि मग डिलीट झाल्याच्या नंतर तो ऑटोमॅटिक ते डिलीट करणार. त्यांनी म्हटलं आपल्याला आम्हाला सांगितलं त्यांनी कलेक्टरनी तो डाटा डिलीट होणार आणि मग तो डाटा डिलीट झाला तर तुम्ही हायकोर्टामध्ये बरेचसे उमेदवार गेलेले आहेत, तर ते मग डाटा जर नसेल तर हायकोर्टामध्ये सिद्ध कसं होईल? म्हणून हा निवडणूक आयोगाचा केलेला कालकृत्य लपवण्यासाठी हे त्या ठिकाणी सगळं घेतलेलं आहे. आमची एकच मागणी आहे की आम्ही जे पैसे भरलेले आहेत ते आम्ही रिकाउंटिंग जे EVM machine चेकिंगसाठी, VVPAT चेकिंगसाठी आम्ही जे पैसे भरलेले आहेत त्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्सप्रमाणे त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी मॉक टेस्टवर बहिष्कार घातलेला आहे आणि आम्ही सगळेजण ह्या बाबतीत जेवढे उमेदवार आहोत तेवढे आम्ही हायकोर्टात जाणार आहोत.